रयत शिक्षण संस्थेने माणसे घडवली: महेंद्र लाड. पद्मभूषण डॉ.कर्मवीर भाऊराव पाटील यांची 137वी जयंती साजरी. शिक्षणामुळे माणूस सुशिक्षित होतो. सुशिक्षित झाल्यामुळे समाज, गाव, जिल्हा, राज्य त्याचप्रमाणे देशही सुधारत असतो. त्यामुळे शिक्षणाची मुळे घट्ट असतील तर देशाची प्रगती होत असते. या विद्यालयाची नियोजित इमारत बांधण्यासाठी सर्वतोपरी मदत करणार आहे. शिक्षणाचे महत्त्व कर्मवीरांना होते. त्यांनी उभ्या केलेल्या रयत शिक्षण संस्थेमध्ये अनेक जण शिक्षण घेऊन मोठमोठ्या पदावर विराजमान आहेत. त्यापैकीच महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री डॉक्टर पतंगराव कदम हे देखील रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी राहिले आहेत. कर्मवीराच्या रयत शिक्षण संस्थेने माणसे घडवण्याचे कार्य केल्याचे प्रतिपादन रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांनी केले. ते कडेगाव येथील महात्मा गांधी विद्यालय येथे पद्मभूषण डॉ.कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 137व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. यावेळी जनरल बॉडी सदस्य माजी आमदार मोहनराव कदम, सांगली विभागीय चेअरमन MB Shaikh, विभागीय अधिकारी अशोक शिंदे, जनरल बॉडी सदस्य पुरुषोत्तम भोसले, विजय शिंदे, स्कूल कमिटी सदस्य चंद्रसेन देशमुख, नगराध्यक्ष धनंजय देशमुख प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना विद्यालयाचे प्राचार्य चव्हाण DV यांनी विद्यालयाच्या विविध उपक्रमांची माहिती दिली आहे. गतवर्षी विद्यालयास माजी मुख्यमंत्री शाळा या शासनाच्या उपक्रमात शाळेला मिळालेल्या यशाबद्दल मान्यवरांच्या हस्ते मुख्याध्यापकांचा सत्कार करण्यात आला. अनेक मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे आभार विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक बाबासाहेब शेख यांनी केले. यावेळी पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे, राजाराम गरुड, सभापती विजय गायकवाड, नगरसेवक अमोल डांगे, निलेश लंगडे, सिद्दीक पठाण, संतोष डांगे, सागर सूर्यवंशी, शशिकांत रासकर, अरुण सगरे, नाशिर पटेल, परवेज तांबोळी, शामराव गाडवे, श्रीमंत शिंदे, प्रकाश धर्मे, नितीन शिंदे यांच्यासह सर्व शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते.
त्यावेळी भारत देश हा काय स्वातंत्र्य नव्हता, हा देश इंग्रजांच्या आधिपत्याखाली होता. आणि इंग्रजांचं एक धोरण होतं की या देशातील जनतेला शिक्षण दिलं तर आपल्याला फार काळ राज्य करता येणार नाही. परंतु म्हणून त्यांनी बराच वेळ, बरेच वर्ष आपणाला शिक्षणापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न इंग्रजी सत्तेनं निश्चितपणे केलेला आपल्याला दिसून येतो. पण अण्णांनी काळाची गरज ओळखली. आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि समाजासाठी काहीतरी करत असताना आपल्याकडे काय आहे काय नाही हे अण्णांनी बघितलं नाही.
परंतु समाजाला ज्याची गरज आहे अशा शिक्षण पद्धतीचा त्यांनी विचार केला आणि रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. आणि रयत शिक्षण संस्थेच्या स्थापनेच्या माध्यमातून त्यांनी अतिशय परिश्रम घेतलं, कष्ट घेतलं आणि या रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शिक्षणाची गंगा ही शहरात न ठेवता खेड्यापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं. नुसतं खेड्यात पोहोचवून ते बसले नाहीत, तर ते शिक्षण गरिबाच्या झोपडीपर्यंत कसं गेलं पाहिजे, गरिबांच्या मुलांना, श्रमजीवी लोकांच्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे, अशा पद्धतीचं धोरण अण्णांनी घेतलं आणि त्यामध्ये सातत्य ठेवून सातत्यानं त्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शिक्षण एक धोरण राबवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. हे धोरण राबवत असताना, शिक्षण संस्था स्थापन करत असताना, या संस्थेच्या माध्यमातून शाखा काढत असताना अण्णांना वेगवेगळ्या प्रसंगांना तोंड द्यावं लागलं. काही ठिकाणी मानहानी झाली, काही ठिकाणी पैसे नसताना सुद्धा अण्णांनी लोकांच्याकडं मागणी केली. त्यावेळी लोकांनी भरभरून अण्णांना मदत केली. कुणी आर्थिक स्वरूपाने केली असेल, कुणी जमिनी दान दिलेले आहे. म्हणजे ज्यावेळी विनोबा भावेंनी भूदान चळवळ राबवली आणि लोकांनी शेकडो एकर, शेकडो हजारो एकर जमिनी ह्या भूदान चळवळीला दान केल्या, त्याच पद्धतीने अण्णांनी सुद्धा या रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी या संस्थेला जमिनी मिळवल्या, लोकांनी स्वखुशीने जमिनी दिल्या. कारण आपल्या भागामध्ये शिक्षणाचा प्रसार होतोय, अण्णा एक चांगलं सतकार्य करतात आणि सामाजिक कार्य त्यांच्या हातून घडत आहे आणि या सामाजिक कार्याला आपलासा थोडा हातभार लागावा म्हणून काही लोकांनी आपल्या जमिनी दान केलेल्या आहेत. त्यातली सुद्धा ही आज जमीन आपल्याला दिसून येते. अशा अनेक आपल्याला उदाहरणं देता येतील. अण्णांनी ज्या पद्धतीनं कामाला सुरुवात केली त्यावेळी त्यांच्या पुढे असंख्य प्रश्न होते आणि आता त्या मुलीने सांगितलं की अण्णा एक बंडखोर वृत्तीचे होते, त्यांच्या स्वभावामध्ये बंडखोरपणा होता. कारण बंडखोरपणा असल्याशिवाय काही करणं जमत नाही असं बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसून येतं. अन्यायाच्या विरोध आपण लढलं पाहिजे, अन्यायाला विरोध केला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला एक शिक्षण संस्थेच्या माध्यमातून समाज जागृती केली पाहिजे. अशा पद्धतीचं काम अण्णांनी या रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून घेतलं. आज बऱ्याच ठिकाणी आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या जयंत्या साजऱ्या करतो, पण त्या जयंत्या साजऱ्या करत असताना त्यामागचा इतिहास आपल्याला समजला पाहिजे. ज्यांची जयंती आपण साजरी करतो त्या पुरुषांनी किंवा त्या व्यक्तीनं समाजासाठी काय केलं आणि समाजासाठी करत असताना त्यांना किती कष्ट करावे लागले याची सुद्धा जाणीव आपल्या नवीन पिढीला झाली पाहिजे. कारण या जर जयंती आपण साजऱ्या केल्या नाही तर ज्या येणाऱ्या यंग जनरेशन आहे, नवीन पिढी आहे, त्या पिढीला आपल्या या लोकांनी केलेले कार्य समजणार नाही आणि मग काळाच्या ओघामध्ये ही नेते मंडळी किंवा यांनी ज्यांनी सामाजिक काम केलं, ज्यांनी समाज सुधारण्याचा प्रयत्न केला, असे मंडळी ह्यातून बाजूला म्हणजे त्यांचा इतिहास बाजूला जाईल. म्हणून सातत्यानं आपल्याला इतिहास माहीत असणं गरजेचं आहे, त्या व्यक्तीचं काम आणि कर्तृत्व माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण या रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून हा सप्ताह साजरा करत आहोत. आज कितीतरी लाखो शेकडो विद्यार्थ्यांनी रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेतलं. या शिक्षण संस्थेत शिक्षणाच्या माध्यमातून मोठमोठे अधिकारी झाले, काय नेते मंडळी झाले, काय लोकांनी रयत शिक्षण संस्थेमध्ये कमवा आणि शिका या योजनेमध्ये शिकून एक नावालौकिक मिळवलेला. त्याचं उदाहरण द्यायचं म्हटलं तर आदरणीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब, कदम साहेब सुद्धा रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकले आणि त्यांनी कमवाया आणि शिका या योजनेच्या माध्यमातून शिक्षण घेतलं आणि रयतमध्ये काही काळ नोकरी केली आणि त्यांनी भारतीय विद्यापीठाची स्थापना केली आणि त्याच्या माध्यमातून अण्णांचा विचार हा सुद्धा त्यांनी भारतीय विद्यापीठाच्या माध्यमातून तळापर्यंत लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. शिक्षण असेल तर आज आपल्याला या समाजामध्ये या धावपळीच्या काळामध्ये सुद्धा शिक्षणाचा उपयोग झालेला आपल्याला दिसून येतो. आज काळ बदलत आहे, शिक्षण पद्धती बदलत आहे आणि त्याच पद्धतीनं आपण सुद्धा बदललं पाहिजे अशी भूमिका रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून निश्चितपणे घेतलेली आहे आणि काळाबरोबर चालणारं शिक्षण सुद्धा रयत शिक्षण संस्था आपल्याला देणार आहे. आज रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अनेक खेडोपाडी आपण शिक्षण संस्था उभ्या केल्या. आता या पटांगणामध्ये 4 कोटीची इमारत आपण बांधण्याचा संकल्प केलेला आहे. गरुड साहेब, निश्चित तुम्हाला मी सांगतो की आमची संस्था रयत शिक्षण संस्था कुठेही कमी पडणार नाही. ही इमारत पूर्ण करण्यास तुम्हाला हातभार राहील एवढं या निमित्तानं मी सांगू इच्छितो. कारण हे काम काय एका व्यक्तीचं काम नाही, या इमारतीमधून येणारी भविष्याची पिढी तयार होणार आहे आणि अशा कितीतरी.